आज आपण बनवूया अगदी हेल्दी आणि टेस्टी असं सॅलड.
या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, यात आपण एक कप किसलेला बीटरूट घालणार आहोत आणि अर्धा कप दही घालणार आहोत. हा मेजरमेंटचा कप आहे, अर्धा कपाचं मेजरमेंट आहे. यात अर्धा छोटा चमचा मिरीपूड घालणार आहोत, पाव चमचा मीठ. या ठिकाणी फोडणीची कढई ठेवलेली आहे, ती छान तापली आहे. त्यात आपण एक चमचा तेल घालूया, एक चमचा मोहरी घालूया, एक चमचा जिरे घालूया, एक हिरवी मिरची घालूया.
चला ताजा ताजा कढीपत्ता घेऊया. घरातच खूप मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, खूप सुंदर वास आहे याचा.
ताजा ताजा हा आपण आत्ताच तोडलेला कढीपत्ता घालूया. यात आपण थोडासा पुदिना घालूया आणि फोडणी घालूया आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. हा काय छान वास सुटलेला आहे. पुदिना पाहिजे तर तुम्ही बारीक चिरून सुद्धा घालू शकता. मस्तच, खूपच छान वास सुटलेला आहे. हां, या ठिकाणी आपलं हे बीटरूटचं सॅलड तयार झालेलं आहे. मस्तच. आणि पाहिजे तर तुम्ही याला कोशिंबीर म्हणू शकता. आपण आता टेस्ट करून बघूया. हम्म. हम्म. एकदम यम्मी झाले, एकदम मस्त. तुम्ही हे नक्की बनवून बघा. ज्यांच्यामध्ये ब्लडची कमतरता आहे, लो बी पी आहे, त्यांच्यासाठी हे खूप उत्तम आहे. रोज जर जेवताना तुम्ही हे खाल्लं किंवा सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेस खाल्लं तर तुम्हाला चक्कर वगैरे येणार नाहीत लो बी पीमुळे. तुमचं बी पी कंट्रोलमध्ये राहील. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांचं हिमोग्लोबिन वाढेल. तर कशी वाटते तुम्हाला ही आजची रेसिपी नक्कीच सांगा. ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.